उच्च न्यायालयाने माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठा निर्णय दिला. या योजनेच्या विरोधात याचिका दाखल करणाऱ्या विरोधकांवर न्यायालयानेच ताशेरे ओढून विरोधकांची याचिका फेटाळून लावली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकारने नुकतीच राज्यात माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेतून राज्यातील माता भगिनींना दरमहा 1500 रुपये देण्यात येणार. पण या योजनेवरून विरोधकांच्या पोटात पोटशूळ उठला. महायुती सरकारची ही भेट माता भगिनींना मिळू नये म्हणूनच त्यांनी थेट उच्च न्यायालयात धाव घेतली. पण न्यायदेवतेच्या मंदिरात स्त्री शक्तीचा सन्मान करणाऱ्या योजनेला न्याय मिळाला. न्यायालयाने स्पष्ट केलं की ही योजना कल्याणकारी असून सरकारचा हा निर्णय धोरणात्मक आहे. या योजनेला आव्हान देऊन विरोधकांनी पुन्हा एकदा महिला सक्षमीकरणाला विरोध केला. रोज माता भगिनींचा उद्धार करणाऱ्या विरोधकांना माता भगिनींचं दुःख कसं कळणार? 2.5 वर्ष सत्तेत असताना एकही महिला सक्षमीकरणाची योजना मविआ सरकारने सुरू केली नाही. या योजनेसाठी सरकारकडे पैसे नाहीत अशा खोट्या कांड्या पिकवण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, पण सत्य लपत नसतं. आणि आता न्यायालयाने देखील या योजनेला हिरवा कंदील दिला. या योजनेला माता भगिनींचा उदंड प्रतिसाद मिळतोय. 1 कोटीहून अधिक महिलांनी योजनेसाठी अर्ज केलाय. येत्या रक्षाबंधनाला महायुती सरकारकडून करोडो महिलांना खऱ्या अर्थाने ओवाळणी मिळणार. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू आणि आनंद द्विगुणित होणार.